नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
दख्खनचा राजा श्री ज्योतिबाची खेटे यात्रा सुरू. या खेटे यात्रेच्या दिवशी लाखो भाविकांनी देवदर्शनाचा लाभ घेतला. रविवारपासून या खेटे यात्रेला सुरुवात झाली. माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या पहिल्या रविवारपासून ज्योतिबाच्या खेटे यात्रेला सुरुवात झाली. या खेटे यात्रेसाठी परिसरातील भाविक पायी चालत जाऊन ज्योतिबाचं दर्शन घेत असतात. केदारनाथ आपली दक्षिणेकडील मोहीम संपवून हिमालयामध्ये परत जात असताना कोल्हापूरच्या अंबाबाईने पायी चालत जाऊन केदारनाथाला ज्योतिबा डोंगरावर थांबण्याविषयी विनंती केली. तेव्हापासून ही खेटे यात्रा सुरू झाल्याची आख्यायिका आहे. पहिल्या खेट्यानिमित्त शनिवारच्या मध्यरात्रीपासूनच भाविकांनी ज्योतिबा डोंगरावर गर्दी करायला सुरुवात केली होती. रविवारी पहाटे 4 वाजता घंटानाद होऊन मंदिराचे चारही दरवाजे भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. यानंतर मंदिरातील इतर नित्य धार्मिक विधी पार पडला. दुपारी 12 वाजता धुपारती सोहळा संपन्न झाला. या धुपारती सोहळ्यावेळी श्रींचे पुजारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे प्रभारी व्यवस्थापक धैर्यशील तिवले, सर्व देवसेवक आणि भाविक उपस्थित होते. रात्री 8:30 वाजता पालखी सोहळा संपन्न झाला. पहिल्या खेट्यानिमित्त भाविकांनी ज्योतिबा मंदिरात प्रचंड गर्दी केली होती. खेटे यात्रेसाठी देवस्थान समितीच्या वतीने ज्योतिबा मंदिरामध्ये सुरक्षा रक्षकांची वाढ करण्यात आली होती. दर्शन रांगेवर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस दलाच्या वतीने कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या पहिल्या खेट्यासाठी कोल्हापूर आणि परिसरातून हजारो भाविक ज्योतिबा डोंगरावर देवदर्शनासाठी उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.